मालेगावच्या अत्यंत गंभीर अत्याचार प्रकरणात आज एक अतिशय धक्कादायक खुलासा झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्राला सर्वात मोठा धक्का बसला, जेव्हा मुख्य आरोपी विजयचा जोडीदार कोण होता याविषयी धक्कादायक खुलासा झाला. अखेर आरोपी विजय खैरनारने तोंड उघडलं. या नराधमाला कोणी मदत केली होती, अखेर कबूल झाली. या नराधमाचे एक जोडीदार होता, ही बाब अगोदर गुप्त होती म्हणून माहिती नव्हती, पण अखेर ते उघडकीस आली. विजयच्या जोडीदाराला फाशी होणार का? आता कठोर निर्णय घेण्यात आलाय. घटनेशी संबंधित काही निर्णायक पुरावे तपास यंत्रणेला प्राप्त झाले आहेत आणि याच कारणामुळे न्यायालयाच्या निर्णयाच्या प्रक्रियेची दिशा पूर्णपणे बदलत गेली आहे. 16 नोव्हेंबर रोजी डोंगराई गावात 3.5 वर्षांच्या बालिकेसोबत झालेले कृत्य महाराष्ट्राला हादरावून टाकणारे आहे. घटनेच्या दिवशी एका संशयास्पद व्यक्तीला तात्काळ ताब्यामध्ये घेण्यात आले होते, परंतु तपासाची व्याप्ती जसजशी वाढत गेली तसतसे नवे सत्य समोर आले. आज जो खुलासा झाला आहे तो संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पोलिसांच्या कोठडीत असलेल्या आरोपीचा जबाब आज न्यायालयात नोंदवण्यात आला आहे. सुनावणी दरम्यान आरोपीने काही धक्कादायक दाव्यांची कबुली आता दिली आहे. त्याने अखेर त्याच्या जोडीदाराचे नाव देखील सांगितले आहे. परिणामी चौकशीच्या गतीमध्ये आणि स्वरूपामध्ये मोठा बदल झाला आहे. बऱ्याच दिवसांपासून महाराष्ट्र विचार करत होता, अखेर विजयला आतापर्यंत शिक्षा का नाही झाली? याचे कारण म्हणजे त्याचा जोडीदार कोण आहे, त्याला कोणी मदत केली, या सर्व बाबींची चौकशी सुरू होती. आता एकट्या विजयाऐवजी दोघांनाही योग्य आणि कठोर शिक्षा व्हावी असा विचार पुढे आला आहे. शासन आणि न्याय यंत्रणा या दोन्ही बाजूनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखले जात आहे. गेल्या 8 दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्र या प्रकरणाकडे उत्सुकतेने लक्ष लावून बसला होता. संपूर्ण राज्यात तीव्र जनभावना आणि अस्वस्थता कायम होती. पीडितेला न्याय कधी मिळणार याची सर्वांनाच प्रतीक्षा होती. आज निर्णायक पुरावे हाती आल्याने तपासाला एक निश्चित नवीन दिशा मिळाली आहे आणि अखेर न्याय प्रक्रियेच्या दिशेने मोठे आणि महत्त्वपूर्ण पाऊल उचलले जात आहे. आता भरपूर दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्र विचार करत आहे, विजयला नेमकी आतापर्यंत शिक्षा का नाही झाली? त्याचे हे कारण आता स्पष्ट झाले आहे की विजय हा गुन्ह्यामध्ये कसा सामील झाला, त्याला मदत कोणी केली, हे सर्व पुरावे आता पोलिसांच्या हाती लागत चालले आहेत. त्यानंतरच विजयला शिक्षा होईल. परंतु आता या ठिकाणी न्यायालयामध्ये शिक्षा कधी होणार हे देखील सांगितले आहे.
या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा पुरावा आता तपास पथकाला प्राप्त झाला आहे. यामुळे मुख्य आरोपीचा दुसरा साथीदार कोण होता हे आता स्पष्ट झाले आहे. आता दोन्ही आरोपींवर कठोर शिक्षा लागू करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. आणखीन काही पुरावे जमा झाल्यानंतर न्यायालयाचा निर्णय अधिक स्पष्ट होईल. सध्या संपूर्ण तपास अत्यंत जलद गतीने सुरू असल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणात एक महत्त्वाचा साक्षीदार समोर आला आहे आणि त्याची माहिती निर्णायक ठरत आहे. बालिकेला ताब्यात कसे घेतले याचे रेकॉर्डिंग तपास यंत्रणेला सापडले आहे. एका नवीन CCTV फुटेजमुळे गुन्हेगारांच्या हालचाली स्पष्ट झाल्या आहेत. घटनेच्या वेळी आरोपीसोबत कोण उपस्थित होते हा सर्वात मोठा प्रश्न महाराष्ट्राला गेल्या कित्येक दिवसांपासून पडला होता. त्याचे उत्तर महाराष्ट्राला मिळत आहे हे आता निश्चित होत आहे. या सर्व पुराव्यांमुळे तपास यंत्रणा अधिक मजबूत आणि बळकट झाली आहे. पुरावे आता भक्कमपणे गोळा करण्यात आले आहेत. या प्रकरणात नेमकी कोणती शिक्षा दिली जाईल यावर आता चर्चा सुरू झाली आहे. जर दोन आरोपी सिद्ध झाले तर दोघांनाही समान आणि कठोर शिक्षा होण्याची शक्यता आहे. न्यायालयाने अत्यंत कठोर निर्णय द्यावा अशी जनतेची तीव्र अपेक्षा आहे, असे महाराष्ट्रातील जनतेला वाटत आहे. अशा गंभीर गुन्ह्यामध्ये कायद्यानुसार जास्तीत जास्त शिक्षा दिली जाते. शासन स्तरावर या निर्णयाकडे गांभीर्याने पाहिले जात आहे. 16 नोव्हेंबरचा दिवस तसा सामान्य असला तरी देखील घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी होती. डोंगराय गावातील ती चिमुकली खेळता खेळता घराबाहेर गेली. एका व्यक्तीने तिला ताब्यात घेऊन तिच्यावर अमानुष कृत्य केले. त्यानंतर तिची हत्या करून घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला आहे. तपास सुरू झाल्यानंतर जे सत्य उघडकीस आले ते पूर्णपणे अनपेक्षित होते. आता नेमका तो साथीदार कोण होता हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा आहे. तो साथीदार उघडकीस आल्यानंतर महाराष्ट्राला एक धक्काच बसला आहे. मुख्य आरोपीचा पुढे कुटुंबाशी परिचय देखील या ठिकाणी होता. विजय खैरनारचे पहिल्यापासून त्या ठिकाणी त्या कुटुंबाशी संबंध देखील होते. हा आरोपी वारंवार त्यांच्या घरी येत जात असे अशी माहिती मिळाली आहे. त्याला जेवणही दिले जात असे असे देखील सांगितले जात आहे. कुटुंबाने त्याला भावनिक आधार देखील दिला होता असे देखील सांगितले जात आहे. या सर्व गोष्टींमुळे या प्रकरणाच्या तपासाची दिशा आणि गुन्ह्याचे स्वरूप बदलत आहे. गल्लीत लावलेले दोन CCTV कॅमेरे आणि त्यातील फुटेज तपासण्यात आले आहे. त्यामध्ये मुख्य आरोपीसोबत आणखीन एक व्यक्ती दिसल्याचे स्पष्ट झाले आहे. घटनेच्या वेळी त्याला कोणी मदत केली यावर आता अधिक प्रकाश पडत आहे. यामुळे दुसऱ्या साथीदाराचा मुद्दा अधिक महत्त्वाचा ठरत आहे. संपूर्ण महाराष्ट्र तेच जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. नेमका आता हा दुसरा साथीदार कोण आहे ते आज या ठिकाणी स्पष्ट होत आहे आणि दोघांवरही गुन्ह्याची स्वतंत्र नोंद होण्याची शक्यता आहे.
आता त्या साथीदाराचे नाव काय असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेवर आहे. महाराष्ट्रभर पसरलेल्या संतापामुळे शासनाने फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या प्रकरणाची सुनावणी करण्याचा निर्णय घेण्यात आल्यामुळे आता हे जे काही प्रकरण आहे हे लवकर पार पडणार आहे. अशा प्रकारच्या गंभीर प्रकरणात फास्ट ट्रॅक कोर्ट अत्यंत कमी वेळेत आणि जलद गतीने निर्णय देते. गंभीर गुन्ह्यासाठीच याच प्रकारची प्रक्रिया त्वरित केली जाते. गुन्हेगाराला शक्य तितका लवकर शिक्षा व्हावी अशी अपेक्षा आता आहे. न्यायव्यवस्था याच दिशेने कठोर पावले उचलीत आहे. तर मग नेमका तो कोण व्यक्ती होता ज्याने विजय खैरनारला मदत केली होती?
आरोपीला कोर्टामध्ये देखील आणले. बघा, या ठिकाणी विजय खैरनार कोर्टामध्ये आला असताना मोठी गर्दी जमली होती. लोकांचा आक्रोश इतका तीव्र झाला होता की कोर्टाचे प्रवेशद्वार देखील तोडण्यात आले होते. पोलिसांना देखील भीती लोटली नाही, तर या ठिकाणी चोख होऊन कोर्टाचे दार देखील तोडण्यात आले. मागील काही घटनांप्रमाणे आरोपीला संतप्त जमावाने मारहाण करण्याची म्हणजे मॉब लिंचिंगची तीव्र शक्यता होती. हे लक्षात घेऊनच या सुनावणीसाठी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. न्यायालयाने सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून घेतलेला हा निर्णय केवळ आरोपीसाठी नव्हे तर गुन्ह्याच्या तपासासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला. कारण जर जमावाने गोंधळ घातला असता तर शांतपणे पुरावे सादर करणे किंवा आरोपीकडून महत्त्वाची माहिती मिळवणे शक्य झाले नसते. न्यायालयाने शांतता आणि कायद्याचे राज्य कायम राखले. आता या प्रकरणातील सर्वात मोठा आणि धक्कादायक खुलासा म्हणजे सरकारी वकिलांनी न्यायालयात अत्यंत महत्त्वाची माहिती सादर केली. सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांच्या जबाबांमुळे आता हे स्पष्टपणे सिद्ध होत आहे की या गुन्ह्यात एकाऐवजी दोघे आरोपी असू शकतात. तपास यंत्रणा मागील काही दिवसांपासून याच गुप्त साथीदाराच्या शोधात होती. पोलीस प्रत्येक धाग्याचा पाठपुरावा करत होते. जुन्या सीसीटीव्ही फुटेजची फॉरेन्सिक तपासणी करण्यात आली. त्या फुटेजच्या प्रत्येक फ्रेममध्ये बारकाईने पाहिल्यावर विजय खैरनारसोबत आणखीन एका व्यक्तीची संशयास्पद उपस्थिती दिसून आली आहे. हा पुरावा तपास यंत्रणेच्या हाती लागलेला सर्वात मोठा आणि निर्णायक विजय आहे. साक्षीदारांचा भक्कम जबाब. ज्या महत्त्वाच्या साक्षीदारांनी आपला जबाब नोंदवला आहे त्यांनी या दुसऱ्या आरोपीच्या हालचालींवर आणि गुन्ह्यातील सहभागावर प्रकाश टाकला आहे. तांत्रिक रेकॉर्डिंगची भूमिका. सरकारी वकिलांनी बालिकेला ताब्यात कसे घेतले याबद्दलच्या तांत्रिक रेकॉर्डिंगचे तपशील देखील सादर केले आहेत. या सर्व पुराव्यांची साखळी इतकी भक्कम आहे की या गुन्ह्यात सहभागी असलेल्या दोघांनाही शिक्षा मिळणे आता निश्चित मानले जात आहे. या डबल पुराव्यांमुळे आरोपींसाठी आता कायद्याच्या कचाट्यातून बाहेर पडणे अशक्य झाले आहे. जनतेची हीच आता एकमेव भावना आहे की नेमका या चिमुकलीला न्याय कधी मिळणार? महाराष्ट्राची प्रतीक्षा आता लवकरच संपेल अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. नेमकी कोणती शिक्षा होणार याविषयी संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली आहे. पीडितेला जलद आणि कठोर न्याय मिळणे ही संपूर्ण महाराष्ट्राची एकमेव आणि सर्वात मोठी मागणी बनली आहे. फास्ट ट्रॅक कोर्टाचा अर्थ. सरकारने या प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करण्याचा निर्णय घेऊन जनतेच्या भावनांचा आदर केला आहे. फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे न्याय मिळवण्याची गती वाढवणे. इथे केवळ आठवड्यातून एकदा नव्हे तर आवश्यकतेनुसार दिवसातून दोनदा सुनावणी घेतली जाऊ शकते.
गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपीला शक्य तितक्या लवकर शिक्षा व्हावी यासाठी ही प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची ठरते. विलंब झालेला न्याय हा न्याय नसतो हे तत्त्व पाळण्यासाठी शासन आता सज्ज झाले आहे. कठोर शिक्षेची मागणी. न्यायालयाने मृत्यूदंडाची किंवा आजीवन कारावासाची कठोर शिक्षा सुनावणी करावी अशी जनतेची तीव्र अपेक्षा आहे. महाराष्ट्राच्या रस्त्यांवरून आणि सोशल मीडियावरून याच मागणीचा आवाज येत आहे. या प्रकरणात नैतिकतेचा एक महत्त्वाचा अध्याय जोडला गेला आहे. सर्व वकिलांनी या मुख्य आरोपीचे वकीलपत्र न घेण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. वकिलांनी घेतलेला हा निर्णय केवळ कायदेशीर नाही, तर सामाजिक न्यायाच्या दिशेने टाकलेले एक मोठे पाऊल आहे. आरोपीला कायदेशीर मदत मिळण्याची शक्यता कमी झाली आहे. परिणामी न्याय प्रक्रिया अधिक सुलभ आणि पारदर्शक होईल असे मानले जात आहे. वकिलांनी जनतेच्या भावनेचा आदर करत पीडित चिमुकलीच्या बाजूने उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडला होता की विजय खैरनारला आतापर्यंत शिक्षा का नाही झाली, कारण तपास यंत्रणा अतिशय वेगाने आणि अचूकपणे काम करत होती. त्यांना घाईघाईत नाही तर भक्कम आणि निर्दोष पुरावे गोळा करायचे होते. आणि आज झालेला दुसऱ्या साथीदाराचा धक्कादायक खुलासा या प्रकरणाला एक वेगळे वळण देणारा ठरला आहे. ब्रेकिंग अपडेट अशी आहे की आता अखेर विजय खैरनारला पुन्हा एकदा तिसऱ्यांदा कोर्टात हजर केले जाणार आहे आणि त्यावेळेस अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. हा दिवस महाराष्ट्रासाठी न्याय मिळवण्याचा दिवस असेल. दुसरा साथीदार सापडल्यास दोघांनाही कायद्यानुसार कठोर शिक्षा केली जाईल हे निश्चित आहे. मालेगावमधील या प्रकरणावर तुमचं काय मत आहे? आरोपींना कोणती शिक्षा व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं? महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने तुमचा आवाज कमेंट करून नक्की कळवा. आणि या प्रकरणातील प्रत्येक मिनिटाची निर्णायक बातमी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.